नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. प्रत्येक जीव जेव्हा मानवी जन्म घेतो तेव्हा त्याच्या इच्छा आकांक्षांचं संचित आपल्या समवेत घेऊन येतो. जी त्याची तीव्रतम इच्छा असेल तिला अनुकूल असं सगळं त्याला प्राप्त होतं. अनुकूलतेच्या अनुषंगानं अनेक गोष्टी येतात, इच्छा असो वा नसो. जसं भीमार्जुनांना पराक्रम करण्याची तीव्र इच्छा या जगात घेऊन आली. पराक्रमाची संधी युद्धात किंवा संघर्षातच प्राप्त होणार, त्यामुळे त्यांना सतत संघर्ष करावा लागणार. ज्यांच्याशी संघर्ष करायचा ती माणसं सुष्ट कशी असतील? म्हणून दुष्ट माणसं वाट्याला आली. जे जशी कामना करतात तसं आयुष्य त्यांच्यासाठी असतं. हे मी तुला एक उदाहरण म्हणून वानगी दाखल कथन केलं. तू आजूबाजूला बघितलंस तर असंच आढळेल. आम्ही बराच वेळ बोलत होतो. उत्तर रात्रीचा गार वारा उमलत असलेल्या फुलांचा गंध घेऊन आला. माझ्या अंगावर शिरशिरी आली. गारव्यानं आणि गंधाच्या उत्तेजनानं बरं वाटलं. कितीतरी शंकांचं निरसन झालं होतं. आपण हे सगळं कथन केलं. मी दूरश्रवण आणि दूरदर्शनाची विद्या प्राप्त केली आहे. त्यामुळे कुठेही असलो तरी कुरुराज्यात हस्तिनापुरात काय चाललंय या सगळ्या वार्ता मला असतात. या विद्यांच्या संदर्भात वसिष्ठांच्या आश्रमात महर्षी पराशरांनी कथन केलं होतं. मानवाला हे सगळं म्हणजे या विद्या तेव्हा वास्तवात प्राप्त करता येतात. हो, येत होत्या. मानवाजवळ अनेक क्षमता होत्या. सर्वश्रेष्ठ अशा परमतत्वाचाच अंश येतो. तो काहीही करू शकतो. खरंय, माझ्या मनात आलं. मी काही बोलणार तोच दूरवर एक तारा निखळला. आमचं त्यांच्याकडे लक्ष गेलं. उषेच्या आगमनापूर्वीची फिकट लाली गगनभर पसरलेली जाणवली. ब्राह्ममुहूर्त झाला. मला नदीवर निघायला हवं असं म्हणत व्यास शिळेवरून उठले आणि माझ्याकडे वळूनही न पाहता शीघ्रगतीनं लांब लांब पावलं टाकत चालू लागले. त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे मी तशीच बघत होते. कितीतरी वेळ अंगावर गार वाऱ्याच्या लाटा घेत. प्रातःकाळी सूर्योदय होता होता ऋषींचा तो समुदाय व्यास महर्षींसह पुढच्या प्रवासाला निघाला. लहानशा ग्रामात एवढे महान ऋषी निवासासाठी होते याचा ग्रामवासियांना अतिशय आनंद झाला. प्रातःकाळी प्रत्येकानं आपापल्या द्वारापुढे समार्जन करून रंगावल्या सजवल्या, तोरणं बांधून द्वारं सुशोभित केली. मार्ग शृंगारले होते. अत्यंत आनंदानं ऋषींचं पूजन करून त्यांना निरोप दिला. महर्षी व्यासांचा आशीर्वाद घेण्यासाठी प्रत्येकजण आसुसलेला होता. एक युवक व्यासांच्या चरणी झुकला, प्रणाम करून म्हणाला, महर्षी, आपली अनुज्ञा असेल तर आपणासमवेत मी येऊ इच्छितो. वत्सा, मी तुझ्यास्तव काय करावं अशी तुझी कामना आहे? व्यासांनी प्रेमळपणे विचारलं. अनेक दिवसांची इच्छा आहे आपणासमवेत प्रवास करावा, बद्रिकाश्रम बघावा. तू ब्रह्मचारी आहेस? तात, मी विद्यार्जनास्तव गुरुकुलात जात नाही, परंतु मी छात्रच आहे. काय म्हणायचं आहे तुला? मी वातिक आहे.
प्रत्यक्ष कार्य करून अनुभव घेऊन स्वयंस्फूर्तीनं ज्ञान प्राप्त करतोय. उत्तम अनुभवासारखी दुसरी पाठशाला नाही. तू चल आमच्या समवेत, बघू तुझं ज्ञान. त्या वातिकाला खूप आनंद झाला. प्रत्यक्ष व्यासांच्या समवेत त्यांच्या निकट काही दिवस तो राहू शकणार होता. कुरुजंगल प्रदेशातून तो नुकताच आला होता. व्यासांना काही सांगावं असं वाटत होतं. व्यासांनी मनोमन त्याची इच्छा जाणली. प्रवासाला आरंभ होताच काही अंतर गेल्यावर त्यांनी पृच्छा केली, तू काही कथन करू इच्छितोस होय ना? होय तात. मग विलंब कशासाठी? जे कथन करायचंय ते प्रवासाचे श्रम देखील त्यांनी जाणवणार नाहीत. आज्ञा शिरसावंद्य. मी काही काळापूर्वीच हस्तिनापूरहून आलो. त्यानं आरंभ केला. हस्तिनापूर म्हणताच सगळ्यांचे कान टवकारले. वातिकांचं कार्यच असतं एका ठिकाणच्या वार्ता दुसऱ्या ठिकाणी जाऊन सांगणं. जितक्या अधिक सविस्तर विश्वसनीय वार्ता जो सांगू शकेल तो उत्तम वातिक किंवा वार्तिक समजल्या जाईल. अशा उत्तम वार्तिकांचा देशाचा राजा पुरस्कार देऊन सन्मान करीत असे. सर्व उत्सुकतेनं श्रवण करू लागले. महाराज धृतराष्ट्र आणि दिवंगत महाराज पांडूंच्या पुत्रांची शिक्षणं प्रशिक्षणं पूर्ण होताच राजधर्माचं पालन करण्यास पात्र झाले आहेत हे लक्षात येताच पितामह भीष्मांच्या संमतीनं त्यांच्या आणि महामंत्री विदुरांच्या इच्छेनुसार महाराज धृतराष्ट्रांनी युधिष्ठिराची यौराज्यापदी घोषणा करण्याचा मानस व्यक्त केला. तसा धृतराष्ट्रपुत्र दुर्योधनाचा क्रोध आणि त्याची ईर्ष्या, मनातली राज्यलालसा याची चरमसीमा गाठली. कारण सर्व प्रजाजनांनी अत्यंत उत्साहानं या घोषणेचं स्वागत केलं. महाराज पांडू योग्य शासक होते. धर्मानं न्यायानं राज्यकारभार करीत होते. त्याचा पुत्र तसाच धर्मज्ञ आहे, त्याला राज्य मिळणं उचित आहे अशी चर्चा होऊ लागली. म्हणजे राज्य आपल्या हातून कायमचं जाणार या विचारांनी क्रोधित होऊन दुर्योधनानं मातुल शकुनीशी परामर्श करून आपल्या पित्याशी संगनमत केलं. राज्यातल्या जवळजवळ सर्वच प्रधानांना द्रव्य देऊन आपल्या बाजूनं करून घेतलं. अशी योजना आखली की त्यांनी सतत वारणावत नगरीचं सौंदर्य, तिथला उत्सव वातावरण पांडवांच्या समक्ष स्तुती करावी, जेणेकरून त्यांच्या मनात वारणावतास जाण्याची इच्छा उत्पन्न होईल. पांडव आपल्या मातेसह वारणावताला जातील आणि त्यांचा तिथेच काहीतरी करून घात करावा. जरी त्यातून ते परत आले तरी तोवर संपूर्ण राज्य दुर्योधनाच्या हाती आलेलं असेल अशी व्यवस्था करावी आणि मग ते काही करू शकणार नाही. द्रव्य देणाऱ्यांची प्रशंसा करायची असते, त्याच्याच आज्ञेनं आज्ञांचं पालन करायचं असतं. या न्यायानुसार प्रधानांनी पांडवांच्या समक्ष वारणावताची इतकी स्तुती केली की त्या सुंदर नगरीत जाऊन राहण्याची इच्छा पांडवांच्या मनात उत्पन्न झाली.
आणि अर्थातच त्यामागचा कौरवांचा कुटील हेतू त्यांना ज्ञात नसेलही कदाचित. पण दुर्योधनाच्या योजनेप्रमाणे होतंय हे जाणवताच राजा धृतराष्ट्रानंही पांडुपुत्रांना प्रोत्साहन देऊन राजमाता कुंतींना वारणावत पृथ्वीवरचं अत्यंत रमणीय स्थान आहे, तिथं होणाऱ्या उत्सवासाठी जायचं तुमच्या मनात असेल तर मी व्यवस्था करतो असं सांगून वारणावताला जाण्यासाठी उद्युक्त केलं. वारणावतास त्यांच्यासाठी उत्तम निवासस्थान उभं करण्याची व्यवस्था करवतो राजा धृतराष्ट्रानं माता कुंतींना आश्वासन दिलं. अखेरीस राजाचं मन मोडवलं नाही म्हणा किंवा सर्वांचा आग्रह, वारणावताचा मोह या दोन्ही कारणांनी पांडुपुत्र युधिष्ठिरांनी माता आणि बंधूंसह वारणावताला जाण्याचा निर्णय घेतला. गतसंवत्सरात फाल्गुन महिन्याच्या 8व्या दिवशी रोहिणी नक्षत्रावर निघालेले हस्तिनापूरहून पांडव वारणावतास गेले. तिथल्या नागरिकांना भेटले. हे तर काहीतरी वेगळंच घडलं म्हणायचं. एका ऋषीनं न राहून मध्येच म्हटलं, दुर्योधन त्यांचा निश्चित घात करेल. कसे आहेत हे पांडुपुत्र? सुखरूप आहेत ना? तिथेच आहेत का अजून? तेच महत्त्वाचं कथन करतोय. महामंत्री विदुरांनी हा सगळा डाव ओळखला होता. त्यांनी वारणावताला जातानाच पांडवांना सावध केलं. म्लेंछ भाषेत काही सूचना दिल्या. त्यामुळे वारणावताला गेल्यावर पांडव काही दिवस दुर्योधनानं नियुक्त केलेल्या पुरोचन नामक एका विश्वासू व्यक्तीकडे राहिले. तसं नगरात ब्राह्मणांना, नगरातील अधिकाऱ्यांना, रथींना भेटले. 10 दिवसांनंतर त्यांच्यासाठी निर्माण केलेल्या शिवनामक सदनात राहायला गेले. तिथे एक संवत्सर होते. पुढे काय झालं? वातिक जरा विसावताच कोणीतरी विचारलं. काही दिवसांपूर्वी अचानक ते गृह अग्नीच्या भक्ष्यस्थानी पडलं. बराच काळ ते दग्ध होतं. अहो आश्चर्यम! मग पांडवांचं काय झालं? एकाच वेळी दोघा तिघांनी. ते जीवित नसावेत असा सर्वांचा कयास आहे. कारण काही दिवसांनी अग्नी शांत झाल्यावर भस्माच्या राशीखालून इतक्या अस्थी निघाल्या की काही व्यक्ती जळून भस्म झाल्या असाव्यात. पांडुपुत्र आपल्या मातेसह त्या गृहाची व्यवस्था बघणारा पुरोचन हे त्या अग्नीच्या भक्ष्यस्थानी पडले असावेत असा निष्कर्ष काढता येतो. हा धिक, कथमिदम अघटितम. एका ऋषीच्या मुखातून दुःखोद्गार बाहेर पडले. सगळे विस्मित झाले, भयानं व्याकुळ झाले. कोणालाच पुढे चालवेना. एक घनदाट छाया देणारा वृक्ष पाहून सगळे विसावले. कोणाला काय बोलावं सुचेना. किती दिवस झाले या घटनेला? आचार्य रोमहर्षणानं विचारलं. एक मास अधिक झाला असेल. विगत मासात कृष्ण पक्षातल्या द्वादशी अथवा त्रयोदशीच्या रात्री गृहानं पेट घेतला. मी जिथे जातो तिथे हे कथन करतो. अत्यंत दुर्दैवी घटना. संभवता महर्षींना ज्ञात नसावी म्हणून मी कथन केली. सगळेच काही न सुचून बसून होते. काही या अपघातासाठी दुःख व्यक्त करीत होते.
तर काही झाल्या प्रसंगासाठी धृतराष्ट्र आणि दुर्योधन यांना दोषी मानत होते. महर्षी व्यास तिथेच एका शिळेवर मौन बसून होते. शून्यात दृष्टी लावून जणू काही दूरवर काहीतरी शोधत होते, आपल्याशीच विचार करीत होते. त्या घनदाट अरण्यातून अत्यंत जलद गतीनं मार्गक्रमण करणाऱ्या सहा व्यक्ती दिसताच हेच पांडुपुत्र आणि माता कुंती असणार असा व्यासांना विश्वास वाटला. त्या साही जणांना आपल्या जटा त्यांच्या वळवलेल्या होत्या. वस्त्रांऐवजी वल्कल आणि अजिन परिधान होती. तापसाचा वेश घेऊन ते एका वनातून दुसऱ्या वनात जात होते. चालत असताना मुखातून वेद, उपनिषद, नीतिशास्त्र यांचं पठण होतं. दुष्कर मार्ग असे तेव्हा त्यांच्यातला बलदंड पुरुष त्यांच्यातल्या स्त्रीला ती निश्चित माता असावी उचलून खांद्यावर घेत होते. विदुरांचं प्रसंगावधान आणि दक्षता यामुळेच पांडव जीवित असावेत. त्यांच्यामुळेच कुंती आणि तिचे पुत्र सुरक्षित आहेत. व्यासांच्या मनात आलं. आपल्या योग सामर्थ्यानं ते कुठे आहेत हे जाणून घेऊन व्यास ऋषी समूहातून कोणालाही कल्पना येऊ न देता अरण्यात पोहोचले. कुंती आणि पांडुपुत्र दिसताच त्यांच्या दृष्टीला न पडता काही काळ त्यांचा पाठलाग केला. काही वेळानं ते पांडव आहेत अशी खात्री पटली आणि व्यास त्यांच्या समोर गेले. अनेक संवत्सराच्या अंतरालानंतरही बघता क्षणी पांडुपुत्रांनी आपल्या पितामहांना ओळखलं. त्यांना बघताच सर्व पांडव मातेसह हात जोडून उभे राहिले. आपल्या पौत्रांना आशीर्वाद देऊन व्यास म्हणाले, धृतराष्ट्रपुत्रांनी तुम्हाला हस्तिनापुराच्या बाहेर पाठवून अधर्मानं तुमच्यावर संकट आणलंय हे कळताच तुमचं हित करण्यासाठी मी आलोय. झाल्या गोष्टीचा खेद करू नका. काय आणि कसं घडलं ते मला सविस्तर कथन करा. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.